व अभियंत्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या मंगळवेढ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय डॉक्टर बसवराज शिवपुंजे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्व अभियंत्यांच्या वतीनं, आपल्या सर्व मंगळवेढेकरांच्या वतीनं त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. आपण सर्व अभियंते या ठिकाणी आलेले आहात. आपले या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी स्वागत. थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी उत्कृष्ट अभियंता पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाचे संयोजन साप्ताहिक दैनिक स्वाभिमानी शहर यांच्या वतीनं गेल्या सहा वर्षापासून तालुका आणि शहरामधील जे उत्कृष्ट अभियंते आहेत त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांना पुरस्कारित केलं जातं. याही वर्षी विश्वेश्वरय्या भारतरत्न अभियंता यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने या ठिकाणी हा उत्कृष्ट अभियंत्यांना पुरस्कार देण्याचा समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर मंगळवेढ्यामध्ये जी सिव्हिल इंजिनियर असोसिएशन ही संस्था कार्यरत आहे, यांच्याही वतीने या ठिकाणी या सिव्हिल इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष माननीय नामदेवजी काशीद साहेब, त्याचबरोबर संग्रामजी पवार साहेब, मिलिंद इंगळे साहेब, श्याम चव्हाण साहेब आणि दिनेश लुगडे साहेब यांच्याबरोबर सर्व अभियंते या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचे या ठिकाणी मी या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करत असताना आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष यांची निवडीची सूचना इंजिनियर सुनील जाधव यांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार सर्वांना, अभियंता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माननीय डॉक्टर बसवराज शिवपूजे सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या अभियंता दिनाचे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रहण करावे.
धन्यवाद. या अध्यक्षीय सूचनेला अनुमोदन देतील इंजिनियर दिनेश लुगडे.
सगळ्यांना अभियंता दिनाच्या शुभेच्छा. मांडलेल्या सूचनेला माझं पूर्णपणे अनुमोदन आहे.
धन्यवाद. या ठिकाणी उत्कृष्ट अभियंता हा पुरस्कार संपन्न होत असताना ज्यांचा आज जन्मदिन आहे हे सोमगुंडम विश्वेश्वरय्या हे भारताचे पहिले आद्य अभियंता, त्याचबरोबर ते एक उत्कृष्ट अभियंता, एक शिक्षणतज्ञ, उत्कृष्ट प्रशासक, उद्योगपती, समाजसेवक, क्रीडाप्रेमी आणि उत्तम नियोजनकार अशा अनेक उपाधी आणि भारताची सर्वात मोठी असणारी पदवी, सर्वश्रेष्ठ असणारी भारतरत्न ही पदवी या विश्वेश्वरय्या या अभियंत्यांना देण्यात आली. त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून भारत सरकारने एकोणीसशे सत्तर पासून या भारतातील सर्व जे अभियंते जे आहेत या अभियंता दिन म्हणून साजरा करावा अशा प्रकारची घोषणा केली आणि आज संपूर्ण देशभरामध्ये जे उत्कृष्ट अभियंते आहेत, जे कार्यरत आहेत, अशा सर्वांचा या ठिकाणी सर्वच ठिकाणी मान सन्मान केला. आपण मंगळवेढेकर हे भाग्यवान आहोत की आजच्या या अभियंत्यांना पुरस्कार देण्यासाठी आपल्या मंगळवेढा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्याला हा पुरस्कार देण्यात येणार आहे. मी पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो. या ठिकाणी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वप्रथम या कार्यक्रमाचे औचित्य म्हणून अतिथी देवो भव आमच्या शहर दैनिक शहरचे संपादक आणि आपण सर्वांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करून विश्वेश्वरय्या यांचा प्रतिमेचं पूजन करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. मी आपल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रम
शिवसमोर.
ज्येष्ठ अभियंते श्याम चव्हाण साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ अभियंते नामदेवजी काशी साहेब, त्याचबरोबर या चोखामेळा नगरचे सरपंच शिवाजीराव सरगर साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि हा कार्यक्रम संपन्न आहे. देव हो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष मंगळवेढा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर शिव साहेब यांचा सन्मान दैनिक दामाजी शहरचे संपादक माननीय दिगंबर बापू भगरे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. चोखामेळा नगरचे सरपंच शिवाजीराव सरगर साहेब यांचा सन्मान आणि सत्कार माननीय श्याम चव्हाण साहेब यांनी करावा असं मी विनंती करतो. यानंतर मंगळवेढा सिव्हिल इंजिनियर्स असोसिएशनचे अध्यक्ष माननीय नामदेवरावजी काशीद साहेब यांचा सन्मान मंगळवेढा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष विजय भगरे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. साहेबांचा सन्मान करावा.
आपले दैनिक शहरचे संपादक दिगंबर बापू भगरे यांचा सन्मान तालुका इंजिनियर्स असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि भारत देशाचे पहिले अभियंता म्हणून मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन आज देशभर संपन्न होतो आहे. या निमित्तानं त्यांनी केलेल्या कामाची आपल्या सर्वांच्या समोर एक उजळणी व्हावी. त्यांनी अनेक कामामध्ये जे चोवीस वर्षे सार्वजनिक बांधकाममध्ये जे अभियंता म्हणून त्यांनी काम केलं, त्याचबरोबर खडकवासलासारख्या ऑटोमॅटिक जे स्वयंचलित दरवाजे त्यांनी पहिल्यांदा बसवले, त्याचबरोबर राधानगरीच्या डॅमवर सुद्धा त्यांनी अशाच प्रकारचे दरवाजे बसवून या देशामध्ये बंधाऱ्यावर आणि धरणावर दरवाजे बसवण्याचं पेटंट हे या विश्वामध्ये त्यांनी पहिल्यांदा मिळवलं. असे हे एक कर्तव्यदक्ष, एक चांगला अभियंता हे आपल्या समोर आज जन्मदिनाच्या निमित्तानं आपल्याकडे साकार होत असताना एक अतिशय उत्कृष्ट असा अभियंता म्हणून त्यांची ओळख भारत देशानं निर्माण केली. त्यांच्याबद्दल चार शब्द व्यक्त करावे असे मी डॉक्टर शिवगंजे साहेबांना विनंती करतो.
आज भारतरत्न श्री विश्वेश्वरय्या यांच्या स्मरणार्थ जो इथं उत्कृष्ट अभियंता पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे, निमित्त व्यासपीठावर सर्व मान्यवर, सर्व पुरस्कारकर्ते, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, श्री विश्वेश्वरय्या यांचं कार्य आणि त्यांच्या कार्याबद्दल जो हा पुरस्कार दिला जातो, एक दीडशे वर्षापासून म्हणजे इंजिनियर इंजिनियर आणि त्यांनी केलेलं काम, माणसाचं आयुष्य कसं सुकर व्हावं यासाठी प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक अंगामध्ये त्यांचं काम आहे. म्हणजे आता आपण इथं बसलेलो आहोत तर हा हॉल असेल, त्याचे लाईट लाईट्स असतील, साऊंड सिस्टीम असेल, फॅन असेल, हे सर्वच क्षेत्रामध्ये इंजिनियर्सनी काम करून आपले जीवन जे सुकर केलेलं आहे, त्यासाठी सर्वप्रथम या सर्व इंजिनियर्ससाठी मी त्यांचं सर्वांचं खूप अभिनंदन करतो आणि त्यांना आभार व्यक्त करतो. श्री विश्वेश्वरय्या यांनी म्हणजे धरण असेल, एक सिव्हिल इंजिनियर म्हणून त्यांचं जे काम आहे ते काम खूप वाखाणण्याजोगं होतं. रेल्वेतून प्रवास करत असताना तीन किलोमीटर पुढं ही रेल्वेचे रूळ जोडले गेलेले आहेत आणि पुढे अपघात होऊ शकतो. फक्त आवाजावरून त्यांनी ते जाणलं आणि ती रेल्वे थांबवली आणि खूप मोठा अपघात त्यांनी तो टाळला. तर अशाच पद्धतीचं काम हे आपल्या सर्व इंजिनियर्स कडून अपेक्षित आहे आणि त्याचीच पावती म्हणून आज दामाजी एक्सप्रेस आणि दामाजी शहर कडून आपल्याला पुरस्कार प्रदान केला जातो. सर्वच क्षेत्रांमध्ये इंजिनियर्स कडून चांगलं काम होत असतं आणि ते काम होत असताना कोणत्याही म्हणजे पडद्याच्या मागं राहून ते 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 काम करत असतात, पुढे येत नाही. आपल्याला मेन मोठ्या मोठ्या गोष्टी दिसतात की रस्ता आहे, घर आहे, परंतु एक साधं उदाहरण घेतलं तर एक एक मूवी आला होता, आपल्या सर्वांना कदाचित तो आठवत असेल, थ्री इडियट्स नावाचा मूवी. त्या मूवीमध्ये आमिर खाननं एक व्यक्तिरेखा केली होती रॅन्चोची. तर त्याच्यात जो तो त्यांना जे इंजिनियर्सची डेफिनेशन केली होती ती म्हणजे खूप प्रभावी आहे. माणसाचं जीवन सुकर करण्यासाठी जे केलेलं कोणतेही छोटं इन्व्हेन्शन असेल ते इन्व्हेन्शन म्हणजे इंजिनियर्सनी केलेले काम आहे. मग ते तो सांगताना तो म्हणतो की म्हणजे आपल्या शर्टच्या बटन पासून, शर्टच्या चेन पासून ते या फॅन पर्यंत सर्व प्रकारचं काम केलेलं आणि त्याच्यातून त्यामुळं माणसाचं आयुष्य सहज झालं, सुकर झालं. तर हे आयुष्य आपण सुकर केलेलं आहे, त्याबद्दलच आपल्याला हा पुरस्कार प्राप्त होतोय. तर सर्व पुरस्कार प्राप्त अभियंत्यांचं खूप खूप अभिनंदन आणि आपणही पुढे अशाच प्रकारे काम करून आपलं जीवन, आमचं जीवन सुकर कराल अशी मी आशा बाळगतो आणि आपल्या सर्वांना इंजिनियर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्मान संपन्न होतो आहे. दुसरे पुरस्काराचे मान्यवर आहेत माननीय इंजिनियर प्रशांत चाबुकस्वार. यानंतर पुरस्कार दिला जाणार आहे माननीय इंजिनियर श्री सत्तार शेख.
त्यांचे कुटुंबीय मित्रमंडळी आले असतील तर त्यांनी या पुरस्काराच्या वेळेला पुढं स्टेजवर यावं. पुढचे पुरस्काराचे पुढचे पुरस्काराचे मान्यवर आहेत तेजस सूर्यवंशी. यानंतर पुरस्कार दिला जाणार आहे माननीय इंजिनियर इंगळे साहेब. आलेल्या सर्व मंडळींनी या ठिकाणी स्टेजवर उपस्थित राहा. पुढचे पुरस्काराचे मान्यवर आहेत माननीय इंजिनियर दिनेश लुगडे. हा सन्मान या ठिकाणी त्यांचे आई वडील सोबत संपन्न होतो आहे. पुढचे पुरस्कार विजेते आहेत माननीय इंजिनियर श्री विकास सूर्यवंशी. यानंतर पुरस्कार दिला आहे माननीय इंजिनियर श्री अजिंक्य गाढवे. आपण माननीय इंजिनियर श्री अजिंक्य गाढवे साहेब. यानंतर पुढचे मान्यवर आहेत माननीय इंजिनियर श्री सूरज जगताप. यानंतर पुढचा सन्मान केला जातो आहे माननीय इंजिनियर श्री रवी चौगुले.
दैनिक दामाजी परिवार, दैनिक दामाजी एक्सप्रेस आणि या ठिकाणी दिला जाणारा हा दैनिक स्वाभिमानी शहरच्या वतीनं मंगळवेढा तालुका व शहरातील उत्कृष्ट दहा अभियंत्यांना त्या ठिकाणी हा पुरस्कार दिला गेलेला आहे. यानंतर या ठिकाणी मंगळवेढ्यातील उत्कृष्ट आणि सर्व जे या इंजिनियर्स असोसिएशनचे जे प्रसिद्ध सदस्य आहेत, जे पदाधिकारी आहेत, त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. साहेब यांचा सन्मान संपादक दिगंबर बापू भगरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. दोन्ही पण या. यानंतर या असोसिएशनचे उपाध्यक्ष संग्राम पवार साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी प्रमुख स्टेजवरील मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतो आहे. मिलिंद इंगळे या असोसिएशनचे जे सचिव आहेत त्यांचाही सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होतो आहे. या असोसिएशनचे सर्वे सर्व आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ इंजिनियर श्याम चव्हाण साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर दिनेश लुगडे यांचाही सन्मान मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतो आहे. ते प्रसिद्धी प्रमुख आहेत. मंगळवेढा इंजिनियर्स असोसिएशनचे ते प्रसिद्ध प्रमुख माननीय इंजिनियर दिनेशजी लुगडे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्यानंतर अभिजित देवकर यानंतरचे सन्मान संत चोखामेळा नगरचे सरपंच माननीय शिवाजीराव सरगर साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतील. अभिजित देवकर, सुनील जाधव साहेब या या या. अजिंक्य गाडवे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर माननीय इंजिनियर संकेत पवार साहेब, यानंतर सुनील लंगोटे, विशाल गाढवे. यानंतरचे सर्व सन्मान माननीय इंजिनियर श्याम चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होते. विकास सूर्यवंशी, रवी चौगुले, चित्तरंजन मस्के, रविराज अवताडे, सूरज जगताप. यानंतरचे सर्व सन्मान माननीय नामदेवरावजी काशी साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होते. प्रशांत चव्हाण. यानंतर माननीय विवेक पंडित, माननीय मुकेश रोकडे. यानंतर सन्मानाचे मानकरी आहेत विजय इंगळे साहेब, शहील जमादार, शहील जमादार. विजय इंगळे साहेबांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे. यानंतर शाहील जमादार. यानंतर जयंत कोडुभेरी साहेब. यानंतर सन्मान संपन्न होतो आहे अंकुश माळी. यानंतरचे सन्मान शहरचे माननीय दिगंबरजी बापू भगरे यांच्या शुभ हस्ते होतील. यानंतर राजेंद्र वायदंडे. मी शिंदे साहेबांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर या. प्रमोद शिंदे साहेब. हो, प्रमोद शिंदे दुसरे कोण आहे? यानंतर पुरस्कार दिला जातो आहे सतीश सूर्यवंशी यांना. माननीय चाबुक साहेब साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी हा सन्मान संपन्न होतो आहे. शरद यानंतर शरद हेमाळे, प्रमोद शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सन्मान संपन्न. यानंतरचा सन्मान दिला जातो आहे इम्रान सुतार. मंगळवेढा तालुका आणि शहरातील उत्कृष्ट अभियंत्यांना या ठिकाणी हा सन्मान देऊन या ठिकाणी हा पुरस्कार वितरण संपन्न झालेला आहे. उपस्थित राहिला, आपल्या सर्वांच्यामुळे या कार्यक्रमाला शोभा आणली. आजच्या या सिव्हिल असोसिएशनचे अध्यक्ष माननीय नामदेवरावजी काशी साहेब यांना विनंती करतो की आपण सर्वांचा आभार मानावा.
या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये थोडासा बदल झाला आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दिगंबरजी भगरे यांच्याकडे जर पाहिलं, कार्यक्रमाचं सूत्र कसं असावं, आणि जी प्रत्येक म्हणजे आजचा पुरस्कार असेल, शिक्षक दिन असेल, डॉक्टर्स डे असतील आणि कुठलंही ते काम मंगळवेढा शहर, दामाजी एक्सप्रेस, स्वामी छावा, DAMAJI NEWS या प्रसार माध्यमानुसार एक उत्कृष्ट पद्धतीने पेलवून आणि त्या त्या वेळेला अगोदर एक दहा दिवस नियोजन करून हा कार्यक्रम पार पडतात. त्याबद्दल आमच्या दिगंबर बद्रे दादांचं आम्ही इंजिनियरच्या संघटना असोसिएशनचे अध्यक्ष व आमचे सर्व इंजिनियर या वतीने आभार मानतो. आणि आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम इथे संपतो.
अल्पोपहारासाठी आपण याच ठिकाणी थांबावं. जागेवर आपल्याला अल्पोहार अल्पोपहार दिला जाणार आहे. कृपया.